नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे गाव यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे गाव एक लहानसे खेडेगाव आहे. अहमदनगर जिल्ह्यातील घोटवी हे माझे गाव आहे. ते डोंगराच्या पायथ्याशी वसले आहे. आमच्या गावच्या बाजूला एक नदी वाहते. गावच्या मध्यभागी एक देऊळ आहे. आमच्या गावात एक ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीच्या जवळ एक शाळा आहे. गावात एक दवाखाना आहे. तेथील डॉक्टर गावकऱ्यांना तपासतात. माझ्या गावात प्राण्यांचा डॉक्टरही येतो. तो गावातील प्राण्यांचे आजार बरे करतो. आमच्या गावात दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो. गावातील सर्व लोक या वृक्षारोपणासाठी उत्सुक असतात. एक घर एक झाड अशी वृक्षारोपणाची अट गावातील पुढारी लोक म्हणजेच सरपंच घालतात. आम्ही गावात वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावतो. त्यामुळे आमचे गाव हिरवेगार दिसते. आमच्या गावातील लोक मिळून मिसळून वागतात. आमचे गाव जातीभेद पाळत नाही. माझे आई वडील नोकरी करत असल्यामुळे आम्ही शहरात राहतो. पण सुट्टी असेल तर आम्ही गावाला जाण्याची एकही संधी सोडत नाही. माझ्या गावाला माझे आजी आजोबा राहतात. गावाकडे आमचे शेत आहे. ते शेत आजी आजोबाच पाहतात. माझे आजी आजोबा आम्ही गावाला गेल्यावर आमचे खूप लाड करतात. माझे आजी आम्हाला चुलीवर छान गरम गरम जेवण बनवून देते. चुलीवरच्या भाकरी, चुलीवरच्या भाज्या, मक्याची कणसे असे बरेच काही बनवून देते. त्याला एक वेगळी चव असते. अशी चव आपल्या शहरात नाही चाखायला मिळत. नंतर जेवण झाल्यावर माझे आजोबा आम्हा भावंडांना घेऊन विहिरीवर पोहायला घेऊन जातात. आम्हाला पोहायला आमच्या आजोबांनी शिकवले. ते वेळोवेळी आम्हाला पोहण्याचे महत्त्व समजून देतात. तसेच गावाकडचे खेळ खेळायला शिकवतात. म्हणून आम्हाला गावाकडे खूप मजा येते. म्हणूनच गाव आम्हाला आपलेसे वाटते. असे माझे सुंदर गाव मला फार आवडते. गावाकडून शहरात येताना गावाकडच्या खूप आठवणी मनात साठवून आम्ही परत शहराकडे येतो. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.